नमस्कार मंडळी, आज आपण द्राक्षापासून तोंडात टाकताच विरघळणारी मऊ लुसलुशीत अशी मिठाईची रेसिपी बघणार आहोत. अगदी लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना नक्कीच आवडेल आणि तुम्ही ते बघू शकता अगदी मऊ अशी ही मिठाई बनवून तयार झालेली आहे. तर चला मग आपण रेसिपी बनवण्यासाठी सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. इथे मी अर्धा किलो द्राक्षे घेतलेले आहेत. आता ही द्राक्षे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. द्राक्षे नेहमी मिठाच्या पाण्यामध्ये 15 मिनिटे भिजत ठेवा आणि त्यानंतर स्वच्छ धुवून घ्या, म्हणजे यावरती जे औषध मारलं जाते ते औषध व्यवस्थित निघतं. आता इथे मी हे सगळे द्राक्षे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. द्राक्षे धुवून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि त्याचसोबत यामध्ये पाणी देखील टाकून घ्यायचं आहे. आता पाणी इथे जास्त वापरायचं नाही, फक्त अर्धा कप आपल्याला पाणी इथे टाकून घ्यायचं आहे आणि याची छान अशी बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इथे मी अर्धा कप पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हे आता फिरवून घेऊयात मिक्सरमध्ये. तर इथे प्युरी बनून तयार झालेली आहे. ही प्युरी आपल्याला गाळून घ्यायची आहे, जेणेकरून जे द्राक्षाची साले वगैरे असतील तर ते निघून जातील. तर मी ही प्युरी पूर्णपणे चाळून घेत आहे. थोडी थोडी करून आपल्याला चाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला अगदी छान याची फाईन अशी प्युरी मिळते. तर आता हे निघालेलं द्राक्षाचा रस आपल्याला मोजून घ्यायचा आहे. हे मोजण्याकरिता इथे मी मेजरिंग कप वापरत आहे. तुमच्याजवळ मेजरिंग कप नसेल तर तुम्ही घरातली कोणत्याही एखाद्या वाटीचं किंवा ग्लासचं माप घेऊ शकता. आता इथे हे रस द्राक्षाचा 3 कप निघालेला आहे, बघू शकता तुम्ही. जर एखाद्या वेळेस 2.5 कप रस निघाला तर त्यात तुम्ही अर्धा कप पाणी अजून टाकून रस वाढवू शकता किंवा एखाद्या वेळेस 3.5 कप रस निघाला तरीही चालेल, अर्धा कप वर खाली झालं तरीही चालेल, पण इथे अगदी बरोबर 3 कप रस निघालेला आहे. तर 3 कप रसासाठी आपण 1 कप कॉर्नफ्लॉवर टाकणार आहोत. याकरिता एकाच कपानं किंवा एकाच वाटीनं सगळी मापं घ्यायची आहेत. आता हे कॉर्नफ्लॉवर टाकून घेतल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये गाठी गुठळ्या वगैरे काही राहता कामा नयेत. तर मी एकसारखं हलवत मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवून देऊयात आणि त्यानंतर दुसरी प्रोसेस करून घेऊयात. गॅसवरती मी पॅन ठेवून घेतलेला आहे. आता ज्या कपने आपण रस मोजून घेतलेला आहे त्याच कपने 2 कप साखर टाकून घ्यायची आहे आणि अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं आहे. जास्त पाणी नाही टाकायचं, फक्त साखर बुडेल इतपत पाणी टाकून घ्यायचं आणि अगदी लो फ्लेमवरती हे मिक्स करत साखर विरघळवून घ्यायची आहे. तर पाहू शकता पूर्णपणे साखर विरघळलेली आहे आणि इथं आपलं एक तारी पाक बनून तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण जे रस बनवून घेतलेला होता तो रस टाकून घ्यायचा आहे, पण टाकायच्या आधी व्यवस्थित ढवळून घ्यायचं, कारण की कॉर्नफ्लॉवर हे खाली खाली तळाला जाऊन बसतं. याकरिता व्यवस्थित मिक्स करायचं आणि त्यानंतर साखरेच्या पाकामध्ये टाकून घ्यायचं. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये मी 1 चमचा वेलची पूड टाकून घेते. त्याचसोबत मार्केटसारखा कलर येण्यासाठी चिमूटभर इथे मी हिरवा कलर टाकलेला आहे, खायचा हिरवा कलर. आणि आता लो फ्लेमवरती आपल्याला छान असं 5 ते 6 मिनिटे हे शिजवून घ्यायचं आहे. गॅस अजिबात मोठा करायचा नाही, मोठा केला तर यामध्ये गुठळ्या पडतात. याकरिता लो फ्लेमवरतीच आपल्याला छान असं हे शिजवून घ्यायचं आहे. आता हे दाटसर झालेलं आहे, पण यामध्ये मार्केटसारखी चकाकी आलेली नाही किंवा अजून हे पॅन सोडलेलं नाही. याकरिता यामध्ये 2 चमचे तूप टाकून घ्यायचं. तूप टाकल्यामुळे छान अशी चकाकी येते आपल्या मिठाईला. आणि पुन्हा एकदा लो फ्लेमवरती मिक्स करत 5 ते 6 मिनिटे शिजवून घ्यायचे आहेत. जोपर्यंत पूर्ण मिश्रण अशा पद्धतीने पॅन सोडत नाही तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता हे पॅन सोडायला लागलं की समजायचं की आपलं मिश्रण शिजून तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घ्यायचा आणि ज्या डब्यामध्ये आपण mithai बनवणार आहोत त्या डब्याला आधी तुपाने व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी मगजबी टाकून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रुट्स देखील टाकू शकता. त्यासोबत इथे मी छोट्या ग्लासमध्येही ही बर्फी बनवणार आहे. आता गरम गरम मिश्रण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मिश्रण अजिबात थंड करायचं नाही, गरम आहे तोपर्यंतच टाकून सेट करून घ्यायचं आहे. तर मी इथे छोट्या ग्लासमध्ये देखील हे मिश्रण टाकून घेतलेलं आहे. आता सेट करण्यासाठी स्टीलच्या चमच्यानं आपल्याला हे सेट करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित सेट होतं. चमच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे अजिबात मिश्रण हे चमच्याला चिकटत नाही. तर मी हे व्यवस्थित सेट करून घेतलेलं आहे. आता हे थंड होण्यासाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. जवळजवळ 3 ते 4 तास लागतात पूर्णपणे थंड होण्यासाठी. तर इथे मी 3 ते 4 तास हे थंड करून घेतलेलं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता हाताला वगैरे हे चिटकत नाहीत. अशा वेळेस सुरीच्या मदतीने आपल्याला याच्या कड्या सोडवून घ्यायच्या आहेत. सुरीला देखील थोडंसं तूप लावून घ्यायचं. आता इथे मी ग्लासमधलं तुम्हाला दाखवलेलं आहे काढून, अगदी व्यवस्थित असं हे निघालेलं आहे. आता आपण कुकरच्या डब्यामधील ही mithai काढून घेऊयात. अगदी अलगदपणे आणि लगेच निघते, तुम्ही बघू शकता लगेच ही मस्त अशी mithai निघून तयार झालेली आहे. आता याला कट करून घेऊ शकता. तुम्हाला तुमच्या आवडत्या पीसेसमध्ये तुम्ही ही mithai कट करून घेऊ शकता. अजिबात दाताला चिकटत नाही. आपण यामध्ये तूप टाकल्यामुळे दाताला चिकटत वगैरे नाही आणि छान मऊ लुसलुशीत अशी ही mithai बनून तयार होते. जर घरी द्राक्ष आणले आणि द्राक्ष आंबट निघाले तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा, किंवा द्राक्ष गोड असले तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. तर इथे आपली ही मस्त मार्केटसारखा द्राक्षाचा हलवा बनून तयार झालेला आहे. तुम्ही याला हलवा म्हणू शकता, mithai म्हणू शकता आणि नक्कीच सगळ्यांना आवडेल. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की अशाच भरपूर नवनवीन रेसिपीज आपल्या चॅनलवरती येणार आहेत. त्याचसोबत बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन